नमस्कार, सुरेखा's किचन सिक्रेटमध्ये सर्वांचे स्वागत आहे.
नमस्कार, श्रावण मासाच्या हार्दिक शुभेच्छा. हा महिना म्हणजे आपल्या घरात सणांचा, आनंदाचा आणि भक्तीचा उत्सव सुरू होण्याची वेळ. पुढच्या काही दिवसात आपल्या सगळ्यांच्या लाडक्या सणांचा जल्लोष असणार आहे. नागपंचमी, गोपाळकाला, राखी पौर्णिमा आणि बाप्पांचं आगमन. या सगळ्या सणांसाठी आपल्या चॅनलमध्ये आपण खास आणि चविष्ट रेसिपीज घेऊन येणार आहोत. चला तर मग सुरू करूया. ओल्या नारळाचा फक्त पांढरा भाग घ्यायचा, कडक भाग अशा प्रकारे काढून टाकायचा. त्याचे बारीक तुकडे करून मिक्सरमध्ये बारीक करायचे. कढईमध्ये दोन कप नारळाचा चव, दीड कप चिरलेला गूळ एकत्र करून घ्यायचा. मग दोन चमचे तूप घालून बारीक गॅसवर परतायचा. अर्धा कप बेसन घालायचं, यामुळे सारणामध्ये बाइंडिंग येते. लगेच घातल्यामुळे बेसन भाजलं जातं. आठ ते दहा मिनिट भाजल्यावर गोळा तयार व्हायला सुरुवात होते, तेव्हा वेलची पूड घालून गॅस बंद करायचा. पिठासाठी दीड कप मैदा, अर्धा कप गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, हळद आणि एक चमचा तेल घालून एक ग्लास पाण्यात हे पीठ मळून घ्यायचं. परत एक चमचा तेल लावायचं आणि हे पीठ एक तास भिजून द्यायचं. नारळाचं सारण गार झाल्यावर त्याचे असे गोळे करून घ्यायचे. पिठाचा छोटा गोळा घेऊन पुरणपोळी करतो त्याप्रमाणे पाळी घ्यायची. त्यात हा गोळा ठेवून व्यवस्थित याचं तोंड बंद करून हाताने थोडासा चपटा करून नीट लाटून घ्यायचा. कोरड्या पिठासाठी गव्हाचं पीठ किंवा मैदा वापरायचा. तेल किंवा तूप लावून हलक्या हाताने ही पोळी भाजून घ्यायची. सारण जास्त पातळ किंवा कडक झालं तर पोळी लाटली जात नाही. तुम्ही गुळाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्तही करू शकता. तुम्ही गुळाऐवजी साखरही वापरू शकता. नारळ चिरून मिक्सरमध्ये बारीक करण्याऐवजी तुम्ही खवलेला नारळही इथे वापरू शकता. दोन नारळाच्या प्रमाणामध्ये मीडियम साईजच्या बारा ते पंधरा पोळ्या होतात. तयार आहे आपली युनिक अशी नारळाची पोळी. तुम्हीही बनवून पहा आणि कशी वाटली ते कळवा.
चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.